या योजना तुम्हाला पुढं पाच वर्ष चालवायच्या आहेत तुमचं तीन पाच साडेसातचं सा लाईट बिल पुढं पाच वर्ष आपल्याला शून्य ठेवायचं आहे तुमचा दुधाचा दर हा पाच सात रुपये वाढवलाय त्याला जेव्हा दुधाचा दर अडचण येतील तेव्हा शासनाकडनं मदत करायची गोरगरिबांच्या मुलींना फुकट कॉलेजचं शिक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे पूर्वी पन्नास टक्के होते आता शंभर टक्के त्या ठिकाणी मोफत केलेलं आहे आणि तीन गॅस सिलेंडर द्यायचे आहे या सगळ्या योजना चालू ठेवायच्या असतील तर बांधवांनो माय माऊलींनो एक काम करावं लागेल ते तुमच्या हातात आहे उद्याच्या वीस तारखेला मतदानाला जाल त्यावेळेस तीन नंबरला घड्यायची खुणे घड्यायची त्याचं बटन दाबायचं इथं पण घड्याळे आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दे देखील राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून मिनल ताईंचं पण घड्याळ आहे त्यांचाही इन नंबर तीन तिथं आपल्या मित्र नातेवाईक परिचार परिचितांना त्याच गोष्टी सांगाव्यात शेवटी आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं त्याच्यामध्ये मला यंदा कळलंच नाही संजय मामा मला म्हटलं दादा मी मागच्या वेळेस बिनविरोध आलो पाच वर्ष तुमच्याबरोबर इमान इतबारे राहिलो की नाही तुमची सत्ता नसली तरी राहिलो की नाही मी याही वेळेस बिनविरोध उभा राहतो म्हटलं राह त्याला परवानगी दिली त्याच्यामुळे तिकडं संजय मला पकडायचं म्हणजे बटन दाबायचं त्याची काय कोण आहे सफरचंद लाल लाल सफरचंद सिमल्याच सफरचंद मित्रांनो त्यामध्ये बाबनदाला म्हणलं दादा आता तुम्ही पण घ्या घड्याळ नाही म्हणले दादा आता रणजितला उभा करतो म्हणलं घ्या ना घड्याळ नको दादा अपक्ष राहतो म्हणलं अपक्ष कशाला पक्षाचं असलं तर जास्त काम होतं पक्षाचं असल्यानंतर यशवंता हक्काने आमच्या हाताला धरून काम करून घेऊ शकतो त्याच्यामध्ये हट्ट करू शकतो आम्ही त्यांची हट्ट पुरू शकतो आणि त्याच्यामुळं पक्षाला एक वेगळं आगळं महत्त्व असतं युतीला एक वेगळं आगळं महत्त्व असतं पण काय आता कधी कधी माणसं ऐकत नाहीत जाऊ दे त्यामध्ये आज मला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं